नमस्कार, मी ऋषिकेश तुम्हा सर्वांचं Rishiz Kitchenमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. हा आपल्या चॅनलवरील पहिलाच व्हिडिओ आहे. चांगल्या कामाची सुरुवात आपण आपल्या लाडक्या बाप्पापासून करतो, म्हणूनच आपला पहिला पदार्थ हा बाप्पाच्या आवडीचा आहे, मोदक, ते पण गव्हाच्या पिठापासून बनवलेले. बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे गव्हाचे पीठ, ओल्या नारळाच्या खोबऱ्याचा खीस, गूळ, ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर, तूप. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये दोन चमचे तूप टाकावे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ओल्या नारळाचा खीस हा ॲड करायचा आहे. ओल्या नारळाचा खीस हा हलका असल्यामुळे लगेच लागतो, त्यामुळे त्याला सारखं हलवत राहणं गरजेचं आहे. हलकासा भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. गूळ ॲड केल्यानंतर दोन्ही मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहेत. गूळ वितळायला खूप वेळ लागतो, त्यामुळे गूळ वितळून पूर्णपणे दोन्ही मिश्रण एकजीव होत नाहीत तोपर्यंत ते सारखं सारखं हलवत राहायचं आहे. ज्या प्रमाणात आपण खोबऱ्याचा खीस घेतला आहे तेवढ्याच प्रमाणात आपण गूळही घेतलेला आहे. गूळ आता छानसा वितळत आहे. गुळातलं जो गुळाचं पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत ते मिश्रण एक सारखं सारखं हलवत राहणं गरजेचं आहे. ही प्रोसेस होत असताना गॅसच्या आच मंद राहिली पाहिजे. मंद आचेवरती पूर्णपणे परतून घ्यायचं आहे. गुळातलं पाणी आता पूर्णपणे आटलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर ॲड करणार आहोत. ते पण आपण छानपणे मिक्स करून घेणार आहोत. वेलची पावडर टाकल्यानंतर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत. हे पण चांगलं आपण एकजीव करून घेणार आहोत. आता आपला मोदकासाठी लागणारे सारण तयार झालेलं आहे.
हे सर्व मिश्रण एकत्र करून एकजीव करून थोडंसं थंड होण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण गॅसवरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहोत. गॅसवर टोप ठेवून त्यामध्ये पाणी टाकून एक पाण्याला उकळी येईपर्यंत गरम करायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण मोदक बनवून घेऊया. इथे मी गव्हाच्या पिठाच्या कणकीपासून एक चपाती बनवली आहे. चपातीच्या आकारातून आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या बनवायच्या आहेत. पुऱ्या आपण एका वाटीच्या साहाय्याने बनवणार आहोत. व्यवस्थित वाटी ठेवून व्यवस्थित पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्रा जी काही कणिक राहील ती बाजूला काढून घ्यायची आहे. आता या पुऱ्यांमध्ये आपण तयार केलेलं सारण व्यवस्थित मापामध्ये भरून घ्यायचं आहे. सारण जर जास्त झालं तर मोदक तयार होताना त्रास होतो किंवा तो बाहेर येतं सारण, त्यामुळे मापाचं सारण या पुऱ्यांमध्ये भरायचं आहे. आता आपण या मोद पुऱ्यांचा मोदकासारखा आकार देणार आहोत. त्यासाठी पुर कणकेला थोडंसं पित पाठीमागे ओढून असं पोळ्या पाडायच्या आहेत, कळ्या पाडायच्या आहेत. कळ्या पाडून झाल्यानंतर मोदक हातावरती घेऊन तो व्यवस्थित सेट करायचा आहे. यातून जर एक्स्ट्रा कणिक राहिली, वरती निघाली तर ती कट केली तरी चालते. आपला हा असा मोदक तयार झालेला आहे. पाणी गरम झालेलं आहे. एका चाळणीला तेल लावून त्याच्यावरती सगळे मोदक सेट करून आपल्या गरम पाण्याच्या पातेल्यावरती ठेवलेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं मोदक वाफवून घ्यायचे आहेत. मोदक वाफवत असताना अधूनमधून चेक करणं गरजेचं आहे.
आता आपले मोदक बऱ्यापैकी तयार झालेले आहेत. मोदक तयार झाल्यानंतर कणकेचा थोडासा कलर बदलल्यासारखा दिसतो. आता आपले हे मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. जर काही चुकलं असेल तर त्या ते पण सांगा, म्हणजे त्या चुका परत परत होणार नाही. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करण्याला विसरू नका. पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे थोडीफार गल्लत होऊ शकते. तर आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ खूप खूप लेका लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.